पंढरपूरची आषाढी वारी यंदा अत्यंत शिस्तबद्ध, अडथळेहीन आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडली. या यशाचे श्रेय मुख्यतः जिल्हा परिषद सोलापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या कुशल नेतृत्वाला जाते. त्यांच्या कार्याचे गौरव करत पत्रकार कृती समितीच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व विठ्ठल रुक्माई प्रतिमा देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. जंगम यांची ही जिल्ह्यातील पहिलीच आषाढी वारी असूनही त्यांनी आरोग्य, स्वच्छता, पिण्याचे पाणी, महिला व बाल कल्याण, बांधकाम व ग्रामीण पाणी पुरवठा अशा सर्व विभागांचे प्रभावी समन्वय साधून कोणतीही तक्रार न होऊ देता लाखो वारकऱ्यांना उत्कृष्ट सेवा पुरवली. वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठ्ठल सेवा हे ब्रीदवाक्य त्यांनी खऱ्या अर्थाने साकारले. या सत्कार प्रसंगी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, उपाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, विजयकुमार उघडे, शब्बीर मनियार, युनुस अत्तार, सेफन शेख यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. जिल्ह्याच्या सुयशाचे प्रतीक ठरलेल्या कुलदीप जंगम यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.